नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे गुरुवारी सोळा जानेवारी रोजी ठाणे ट्रॅफिक पोलिसांद्वारे रोड सेफ्टी मिशन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन ठाणे police commissioner Ashutosh Dumre, Thane police joint commissioner Dnyaneshwar Chavan व उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नागरिक, विद्यालय, महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सध्या तरुण बाईकस्वारांच्या अपघाती मृत्यूंची संख्या वाढली आहे. या अनुषंगाने ठाणे ट्रॅफिक पोलीस जनजागृती करण्याचा मानस करत अनेक कार्यक्रम व योजना हाती घेतल्या आहेत. गेल्या वर्षभरात विना लायसन्स एकोणीस हजार तीनशे बारा केसेस नोंद झाल्या आहेत. त्यामुळे पालकांनी अठरा वर्षाखालील मुलांना गाडीचा ताबा देऊ नये असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय. नियमांचं उल्लंघन करणारे विना लायसन्स चालकांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच अल्पवयीन वाहन चालकासह पालकांवरही कारवाई केली जाणार असल्याची माहिती उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे. तसेच या उपाययोजना रस्ता सुरक्षा सप्ताह पूर्ण वर्षभर राबवण्यात येणार आहे. रस्ता सुरक्षितता किंवा ट्रॅफिक डिपार्टमेंट हे रेग्युलेशन, एज्युकेशन आणि इन्फोर्समेंट या तीन गोष्टींशी जास्त निगडीत असून या विषयावर जास्त लक्ष देऊन पुढील पावलं उचलली जातील. वाहतूक कोंडी ही आपल्या जॉग्राफिकल कंडिशन्समुळे गर्दीच्या वेळी नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. ठाण्यातील तीनहात नाका, नितीन कंपनी अशा ब्रिज चढणीला लेन कटिंग नाही, तसेच अवजड वाहन दहा नंतर सोडली जातात. अशा विविध कारणांमुळे शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात वाढतोय. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं यावेळी उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितलं.
हा. अ, मी वेळोवेळी माझ्या भाषणातनं असेल आणि सगळ्यांना आवाहनही करतो की आपला साईड मिरर पेक्षा आपलं डोकं महत्वाचं आहे, पण तरीही त्या गोष्टीकडं बाईकस्वार जे संध्याकाळी किंवा दुपारी जातात, बाईकस्वार जे हायवेला चालतात, ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांचा हेल्मेट जो आहे तो त्या साईड मिररवर ठेवतात. आणि पुढचं ब्लाइंड स्पॉटमध्ये जर हेवी व्हेकलच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये आपण वाहन चालवलं तर आपण निश्चित आपल्या मृत्यूला आव- आव्हान देत आहे किंवा त्याला निमंत्रण देत आहे.
सर, एका पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलामुळे एका रिक्षा चालकाचा जीव गेला आहे. दोन दिवसांपूर्वीची ही ठाणे शहरातली घटना आहे. अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार शहरात घडत आहेत, तर या भविष्यात घडू नये म्हणून काय उपाययोजना करण्यात येणार का?
आपण सर्व अ, पालकांना आणि त्यांना शाळेत आणि इतर ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी हा एज्युकेशनचा भाग आहे, तर त्याच्यात आपण एन्फोर्समेंट पण करत आहोत. विदाऊट विदाऊट लायसन्स जर आपण बघितले तर मागच्या वर्षी जवळपास एकवीस एकोणीस हजार तीनशे बारा केसेस आपण लास्ट इयर केल्या होत्या विदाऊट लायसन्सच्या, तरीही लोकांना समजत नाहीये. मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की कृपा करून आपल्या अठरा पेक्षा कमी वयाच्या आणि ज्याच्याकडे लायसन्स नाही त्याला आपण वाहन आपलं त्याच्या ताब्यात देऊ नये. अगर दिलं आणि त्याच्याकडनं अपघात झाला तर आपल्यावरही गुन्हा दाखल होणार आहे.
आगरी युवक संघटनेतर्फे भूमिपुत्र पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या वडिलोपार्जित कुळ कायद्याच्या जमिनीवर बेकायदेशीर कब्जा करणे, कांदळवन मॅनग्रोव्ह खरफुटी जंगलावर अधिकृत माती भराव करून नष्ट करणे, शेतात जाण्यास मज्जाव करणे, ठामपाचा कचरा शेतात डम्पिंग करून शेती व कंदळवन नष्ट करणे या व अशा विविध मागण्यांसाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. दिवा येथील ग्रामस्थांनी लता गोयल, आदित्य गोयल, धर्मेंद्र कुमार गोयल हे गुंड आणून गावातील जागा ताब्यात घेतायत, तसेच मूळ मालकाचा सातबारा उतरवून त्या ठिकाणी स्वतःचा सातबारा तयार करतायत. तसेच लता गोयल, आदित्य गोयल, प्रवीण पाटील, कुणाल म्हात्रे, संदीप भोईर यांनी पालिका अधिकारी यांच्याशी संगनमत करून गणेश पाटील यांचे राहते घर जमीनदोस्त केलं असल्याचा आरोप गणेश पाटील व गोविंद भगत यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे.
आणि सहा ऑगस्ट रोजी माझा घर अनधिकृत आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई केली. एक साईडला कारवाई चालू असताना दुसरीकडे बिल्डरची माणसं त्याच जमिनीला पत्र्याचं कुंपण टाकून बेकायदेशीरपणे ती जमीन ताब्यात घेण्याचं काम करत होते आणि तिथे पोलीस प्रशासन, महसूल विभाग, कांदलवन आणि कॉर्पोरेशन हे सर्व अधिकारी आणि कर्मचारी तिथे असताना त्यांच्या देखरेखीत माझी जमीन जी माझ्या मालकीची आहे, माझ्या सातबाऱ्याची आहे, जिथं मी टॅक्स, लाईट बिल, पाणी बिल सर्व भरतोय, माझा मंदिर आहे, तिथे माझी जी काही घरं होती ती उद्ध्वस्त करण्यात आली, जो हॉल होते ते उद्ध्वस्त करण्यात आले आणि बेकायदेशीर पद्धतीने त्याला ताबा देण्यात आला. म्हणजे आज या अधिकारीच गुंडांची कामं करायला लागल्यात का? पोलीस प्रशासनाला घेऊन बेकायदेशीरपणे लोकांची घरं तोडून बिल्डरांना बेकायदेशीरपणे ज्या जमिनी बिल्डरच्या नाहीत त्या जमिनी देण्याची कामं करतायत. अक्षय गुडदेला विचारलं की बाबा तू नोटीस दिली नाही, तर त्यांनी सरळ सांगितलं की बेकायदे आपला अनधिकृत काम आहे, त्याला मी नोटीस द्यायची गरज नाही. अशा प्रकारे जे हे बोलत होता तो, पण तिथे अनेक हजारो बेकायदेशीर कामं आहेत. आणि मुंब्रा दिवा जर तुम्ही बघितला तर नाईंटी फाय पर्सेंट हा अनलिगल बांधकामांचा गाव आहे. आणि ह्या सर्व गोष्टी सोडून दहा माल्याचे बारा माल्याचे टावर सोडून याला माझा एक शेतघरच दिसला का जो मी शेतामध्ये बांधलेला होता. आज दहा एकर जमीन आहे, म्हणजे एक घर तर बांधता बांधण्याचा मला अधिकार आहे त्याची देखरेख करण्यासाठी. माझी आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, त्याची देखभाल करण्यासाठी मंदिर आहे तिथे, काही कर्मचारी ठेवण्यासाठी.
आणि त्या गणेश दादा, त्याच ठिकाणी अ, जो तुमच्याच जागेवर करण्यात आली आहे का?
जी बेकायदेशीर डम्पिंग चालू केलेली आहे, आज सहा ऑगस्टला कारवाई केल्यापासून जो रस्ता बंद केलेला होता तो मनीष जोशी जो डेप्युटी कमिशनर आहे ठाणे महानगरपालिकेचा, याला हाताशी धरून या लोकांनी कचऱ्याची डम्पिंग चालू केली आणि कचऱ्याची डम्पिंग चालू करण्याच्या नावावरती तिथे मुरुम भरणी केली जात आहे आणि बिल्डरला जागा लेवल करून देण्याची कामं या अधिकारी करत आहेत. जो मुंब्रा पोलीस स्टेशनचा सिनियर आहे त्याला जर कंप्लेंट करायला गेलो तर तो कंप्लेंट न घेताना ज्या कंप्लेंटर आहे त्यांना धमकवण्याची कामं करतो. आणि जे काय बेकायदेशीर कामं आहेत याच्यामध्ये जेवढा बिल्डर सहभागी आहे तेवढाच तिथला प्रशासन पण सहभागी आहे, राजकीय लोक पण त्याच्यामध्ये आहेत. आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो काय बेकायदेशीर कामं चालू आहेत ज्यात अधिकारी आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी श्रीकांत शिंदे हा त्या बिल्डरांचा पार्टनर असल्यामुळे कोणत्याही कायदेशीर आणि अधिकारी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आणि तिथले जमीन मालक आहेत त्यांना सहकार्य करत नाही. आणि माझी दहा एकर जमीन असून त्याला दीडशे ते दोनशे एकरमध्ये जो काय प्रोजेक्ट टाकायचा आहे त्या प्रोजेक्टमुळे ही लोक बेकायदेशीर कामं करतायत. आणि जो मुक्ता बिल्डर आहे त्याची मिसेस उर्मिला प्रवीण पाटील ही ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी प्रांत अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आणि अशा जर बिल्डरची बायकोच जर प्रांत अधिकारी असेल तर शेतकऱ्यांना न्याय भेटेल कुठून?
विशेष मागण्या अशा आहेत का या हुसन मुल्लाचं ज्या ठिकाणी सावकारी लागलंय त्या सावकारीच्या अगोदरपासून आमची तिथे भूमिपुत्रांची कुलं आहेत. एकोणीसशे सत्तावन्न साली कुल कायदा आला आणि कुल कायद्याचा जनक आमचा वंशज, आमचा वारस वारसदार नारायण नागो पाटील हे होते. त्यांनी तिथे आंदोलन केलं आणि कुल कायदा एकोणीसशे एक एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नला भारतभर लागू झालेले आहेत. कुलांचे हक्क तिथे साबित करण्यात आले आणि सावकार बरखास्त झालेले असताना हा हुसन मुल्ला सावकार राहिला कसा? त्यानंतर तीस मार्च एकोणीसशे सत्तावन्नला ही संपूर्ण जागा पाचशे सहाशे एकर जागा दिवा साब्यामधली कलेक्टरने, त्यावेळच्या कलेक्टरने सॉल्ट डिपार्टमेंटकडे वर्ग केलेली. मग सॉल्ट डिपार्टमेंटची वर्ग केलेली जागा ही हुसन मुल्लाच्या नावावर झाली कशी? कुल तिथले भूमिपुत्र आहेत आणि हे जे कुत्रे आलेले आहेत, गोयल कुत्रा म्हणा तो हुसन मुल्ला म्हणा, यांचा कोणताही तिथे अधिकार नसताना आमच्या कुल नष्ट केलेली जा जात आहेत. आणि आज ह्या ठिकाणचं स्थानिक प्रशासन, या महाराष्ट्र राज्याचं सरकार, त्याच्यातले काही मंत्री त्या जागेमध्ये हस्तक्षेप करून आम्हाला नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील मालवणी महोत्सवात गुरुवारी भजनाच्या डबलबारीच्या सामन्यात दोघी महिला बुवांनी धार्मिकतेसह समाज प्रबोधनाचे दाखले देऊन रसिकांना मंत्रमुग्ध केलंय. तब्बल साडेतीन तास रंगलेल्या या संगीतमय वारीमध्ये महाराष्ट्र गौरवासह कोकणाच्या समग्र विकासाची गाथा मांडली. ठाण्याच्या शिवाजीनगर येथील उन्नती गार्डन मैदानात आयोजक सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळातर्फे एकोणीस जानेवारीपर्यंत मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. या मालवणी महोत्सवात गुरुवारी सायंकाळी महिलांच्या डबलबारीचा जंगी सामना कोकणातील बुवा सौ साची मुळम आणि कुमारी भारती पोळेकर यांच्यात रंगला. मालवणी महोत्सवात प्रथमच पार पडलेल्या भजन मैफिलीच्या या विशेष कार्यक्रमात दोन्ही महिला बुवांनी विविध मार्मिक दाखले देत संगीताचा नजराणा पेश केला. दोन्ही भजनी बुवांच्या मालवणी भाषेतील संगीतमय वाद संवादाचाही आनंद रसिकांनी लुटला.
महाराष्ट्राचा एक खूप खूप गौरवंत कार्यक्रम आहे आणि भारताच्या आणि विश्वामध्ये आपला भारताची संस्कृती प्रसारित करू शकतो असा एक कार्यक्रम आहे. खूपच सुंदर आयोजन आहे. राणे साहेबांना खूप खूप अभिनंदन याबद्दल.
तुम्ही आता टेस्ट केली, कशी टेस्ट आणि काय सांगाल?
ते खाऊन असं वाटतं की आपल्याला म्हणजे आपण विसरलेले स्वाद परत आपल्याला खायला मिळतात.
सीताराम राणे साहेबांनी माझा देखील इथे विचार केलेला आहे, कारण मी पण खानदेशी आहे, म्हणून त्यांनी वांग्याचं भरीत आणि थालीपीठ ते कोकणच नाही, त्यांनी आता पूर्ण महाराष्ट्र इकडे आणलेला आहे शिवाजीनगरात.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.